सकाळी सकाळी चहा घेतला नाही की माझं डोकं फिरतं, माझं डोकं इतकं दुखतं की मला मग दिवसभर काही सुचत नाही. मग काय करायचं, चहा घ्यायचा की नाही घ्यायचा सांगते, पण त्याआधी ही रील सेव्ह करा. भारतात चहा हे एक नुसतं पेय नसून चहा is emotion. सकाळी उठल्या उठल्या पहिली गोष्ट चहा ही कधीच असू नये. सकाळी उठल्यावर भरपूर पाणी प्या, त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रुट्स खा आणि मग 15 ते 20 मिनिटांनी चहा घ्या. चहा घेताना साखर कमी घ्या आणि चहा खूप जास्त क्वांटिटीमध्ये घेऊ नका, अगदी कमी क्वांटिटीमधला चहा. आणि जर diabetes असेल तर बिन साखरेचा चहा, Weightloss करत असाल तर बिन साखरेचा चहा, किंवा जर हे काही नसेल तर कमी साखरेचा कमी गोड चहा सकाळी ड्रायफ्रुट्स खाल्ल्यानंतर एक छोटासा कप 150 to 200 ml घेतला तर आरोग्याला त्याचा काहीही त्रास होत नाही. आपल्या रोजच्या जीवनशैलीमध्ये छोटे छोटे बदल करून जर काहीतरी मोठे फायदे हवे असतील तर आम्हाला फॉलो करत राहा.